सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा एक सर.
माझं नाव अर्जुन ज्ञानदेव चौगले, राहणार महालवाडी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे हा कोकणाचा कोकण किनारपट्टी आहे की नाही?
होय, कोकण किनारपट्टीवर असलेला भाग.
तसं बघायला गेलं तर साहेब आपल्याकडं डोंगराळ भाग सगळा, डोंगराच्या पायथ्याशी आहे की नाही?
हो हो. होय.
तसं आपल्याकडं चारा सकस मिळतो. म्हणजे तसं डोंगरात कसा असतो की सेंद्रिय कर्ब चांगला असतो आहे की नाही?
होय होय. गवत वगैरे हे चांगलं.
गवत वगैरे सगळं चारा वगैरे पौष्टिक मिळतो.
होय.
तरी सुद्धा आपली जर जनावर बघायला गेलो तर जनावर साहेब एकदम कमजोर आहे. ही जी गाई बघायला गेलो तर तशी कमजोर आहे.
हो, कमजोर आहे तिच्या मनात ही तब्येत नाही.
ही गाई कमजोर का झाली आणि किती वर्षाची ही गाई आहे?
ही गाय आता तिसऱ्या हाताला व्यालेली आहे.
तिसऱ्या वेताची.
हा,
बर, तिसऱ्या वेताची गाई साहेब शरीराने कशी पाहिजे होती हो?
शरीरानं अगदी धष्टपुष्ट पाहिजे ना.
पाहिजे की नाही?
हो,
तसं बघायला गेलं तर एकदम हे निकृष्ट आहे, वीक आहे.
पूर्ण वीक आहे, वीक आहे.
तर तुम्ही दुग्ध व्यवसाय किती वर्षाला करताय?
दुग्ध विषय आता 15-20 वर्ष चालूच आहे.
15 ते 20 वर्ष झालं करताय. हे कमजोर होण्यामागचं कारण काय साहेब गाई?
कमजोर होण्यामागचं कारण हिला एक अलर्जी झाली होती.
बर.
हे अलर्जी झाली होती आणि ती अशी खरूज पद्धतीची होती ना की, आणि त्यात आम्ही एक रबडी वापरली होती.
बर, केमिकल रबडी.
हा, ते म्हणजे आपले ह्याच्याकडनं रायबागवरनं येते, चिकोडीवरनं येते, तिकडून आलेली ती वापरली.
बर बर.
अधिक त्यात थोडा सुग्रास आणि त्याच्यात असणारा अल्कोहोल, ह्याच्यामुळे हिच्या कातडी, हा, बार्लीमुळे हिच्या शरीराची पूर्ण कातडी पाक केस वगैरे गेली होती.
बार्ली बार्ली वापरली म्हणा. बर बर. सगळी गेली.
हा, आणि त्यातून त्या,
आता इथं आपण बघू शकतो साहेब, ही जी पांढरं पांढरं चट्ट पडलेत, हा
हा, हे हे जे पडले ना, हे त्या पहिले केस गेली होती हिची.
सगळी केस गेली.
गेली होती, केस गेली होती.
बर, आणि
आणि त्यात कसं होतं, त्या कातडीतनं पाणी घाम पाझरत होता.
म्हणजे घाण सगळी बाहेर येत होती.
हा, पाण्याचं थेंब असं तिच्या कातडीवर थांबायचं.
बर,
मग ते मला काहीतरी बाकीच्या या 6 गाईशनी काहीतरी प्रॉब्लेम होईल म्हणून मी आमच्या मुलग्याला विकायला लावली ती.
ठीक आहे.
तेवढ्यात त्या दिवशी संध्याकाळी माझे मित्र दीपक खोत आहे ना, यांनी ती मोबाईलवर लिंक टाकली.
बर
लिंक टाकल्यानंतर मी 12 वाजता ती बघितली ओपन करून.
बर.
पुन्हा 12 वाजता मी यांना, हो हा, ते तुमचा व्हिडिओ बघितला त्या नगर साईडचा.
म्हणजे एक रील बघितली तुम्ही, एक रील बघितली. बर, हा हा हा. बर, हा.
त्यानंतर मी दीपकला परत 12 वाजता फोन केला.
रात्री 12 वाजता.
हा, रात्री फोन केला, कुठं मिळते आणि कसं मिळणार, याचं कोण एजंट आहे किंवा काय फॉर्म्युला आहे, किंमत काय, अशा पद्धतीने टाकलं.
हम्म. हा
तर हे म्हटले मीच आणली आहे आणि प्रोडक्शन कमी आहे, तुम्हाला सकाळी दिलं जाईल.
हा हा.
परत दीपकला मी सकाळपासून 8 वाजल्यापासून 10-15 वेळा फोन केला, तू येणार का मी जाऊ येऊ म्हणून.
बर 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 बर.
नंतर ते आणि त्याचे मित्र माझ्या गोट्यावर आले.
हा हा.
घेऊन आल्यानंतर मी त्यांना मी किंमत किती आहे हे विचारलं नाही.
नाही विचारली का बरं?
नाही नाही, 1100 रुपये किंमत ही जादा आहे हे विचार नाही, कारण त्याच्यातला जो फॉर्म्युला होता तुम्ही रात्री लिंकमधनं बघतानाच त्याचा पूर्ण अभ्यास केला होता.
हा केला होता. बर बर.
मग त्यानंतर मी या गाईला काय केलं, 4 दिवस पहिला टाकलं.
हम्म.
तिचं शेण बिन एकदम पातळ होतं.
बर.
ते टाकल्यानंतर हिच्या अंगावरनं पाझरणारा घाम, फक्त घाम जो येत होता ना पाण्याचा, तो बंद झाला, बंद झाला.
हा, पहिल्यांदा बंद झाला. बर.
त्यानंतर हिची आग कमी आली.
हा,
नंतर हिच्यावर हळूहळू ही सगळी केस आले. आता हिची कातडी अगदी सुंदर आणि मऊ झाली आहे.
झालेली आहे.
आणि त्या दुधात आता 1.5 लिटर वाढ आहे.
म्हणजे ज्या वेळेला ही आजारी पडली होती.
होय. अशा पद्धतीने इकडे अशी गोट्यात थांबत नव्हती.
बर.
ती इतकी तिला म्हणजे त्रास होत होता.
त्रास होता म्हणजे आतनं काय व्हायचं, त्याला आग व्हायची.
होय होय, असं अशी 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 त्रास करायचा.
बर.
ह्याच्यामुळे बाकीच्या जनावरांना होईल म्हणून मी लगेच त्याच्यावर हे केलं.
ही जी आपण मिल्क चार्जर वापरायला चालू करून किती दिवस झाले साहेब?
आता मिल्क चार्जर वापरून मला वाटतं 15-20 दिवस झाले असतील.
15 ते 20 दिवस झाले.
20 दिवसात अगदी तिचा 90% मला रिझल्ट मिळाला.
किती?
90%.
90%. साहेब, आता ही ज्याला आजारी पडली त्याला तुम्ही काहीतरी केमिकल प्रयोग केले पण असतील.
सगळं सगळं कॅल्शियम सगळं झालंय, डॉक्टर झाले, सगळं झालंय.
किती खर्च केला असेल?
तरी डॉक्टरला 2-2.5 हजार रुपये खर्च केलेत मी.
तरी सुद्धा काही रिझल्ट आला?
नाही, आणि वैशिष्ट्य म्हणजे ती गाभण आहे 5 महिन्याची. मला ते भ्या होतं की काय या आजारामुळे तिचं वासरू वगैरे बाहेर पडेल.
बर बर.
खाजमुळे.
गर्भपात होण्याची शक्यता असं तुम्हाला भीती होती. बर, मग डॉक्टरने काय सांगितलं, ही आजार का बरं
हे अलर्जी आहे, कमी येणार असाच विषय. बाकी वनस्पती कडीलिंबाचा पाला वगैरे सुद्धा करून मी बघितली, त्याचा काय उपयोग झाला नाही.
झाला नाही. मग साहेब, ही मिल्क चार्जर
मिल्क चार्जर हे एवढं चांगलं आहे आणि भारी आहे की या पावडरमध्ये एवढं मोठं प्रोटीन आहे की याच्यामुळे हिची तब्येत सुधारली आणि बाकीच्या गायींना मी घातल्यामुळे बाकीच्या गायी बी माझ्या चांगल्या झाल्या.
चांगल्या झाल्या. टोटल आपल्या गायी किती हो टोटल?
आता 6 गायी आहेत.
6 गायी. तसं ही गाई त्या गायीमध्येच होती. आपला हा जो गोठा आहे हा बंदिस्त गोठा आहे. आत अंधार जास्त असल्यामुळे आपण हे गाईला बाहेर आणलंय.
दुसरी गोष्ट म्हणजे जे शेण आपल्या सुपलीनं गोळा करता येत नव्हतं ते शेण अगदी म्हणजे अगदी अगदी अलगदपणानं.
हे जे शेण बघतो साहेब, हे गाईचं शेण आहे.
होय होय.
हे चिकट द्रव जो आहे असं
अगदी तेलकट पद्धतीचं चांगल्या पद्धतीचे चर्वण झाल्यामुळं शेण चांगलं मिळतं.
म्हणजे ह्या मिल्क चार्जरने काय केलं साहेब, जे खाल्लेलं सगळं पचनक्रिया केली.
होय, पचनक्रिया चांगली चांगली, एक नंबर.
बर, पचनक्रिया केली. आणि अगोदर शेण कसं यायचो?
अगोदर पातळ येत होतं आणि हे घालण्यापूर्वी मी दीपक आणि दीपकचा मित्र पुढे होता, ज्यावेळेला ही बकेट फोडली त्यावेळेला पहिल्यांदा मी खाल्ली या पावडर, कारण मी स्वतः खाल्ली आहे.
हा हा, ही पावडर खाल्ली.
कारण याचं कारण काय की जी मला काय वाटते या तर ते जनावरला देणार, म्हणून मी पहिल्यांदा दीपक मला त्यावेळेला म्हटले अरे खाऊ नको, नाही नाही म्हटलं, काय झालं मला होऊ दे पण माझ्या जनावरला नाही.
हा, बरोबर बरोबर आहे. हा हा, म्हणजे तुम्ही एवढं जनावरांच्यावर प्रेम करत होता,
होय होय. पण मी खाल्ली आणि त्यानंतर तिची गोडी आणि तिची चव बघितल्यानंतर मी जनावरांना घालायला चालू केलं.
धाडस चालू केलं. बरं साहेब, तुम्हाला असं वाटलं नाही का एका तुम्ही आता एवढे प्रयोग केले होते, हे एक नवीनच प्रोडक्ट आहे,
नाही, नवीन प्रोडक्ट आहे आणि इतकी कॅल्शियम किंवा पावडरी भरपूर वापरली आहेत, रिझल्ट असा नाही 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 नाही.
हा, असा रिझल्ट कुठल्याही प्रोडक्टचा नाही. तुम्ही आता दुग्ध व्यवसाय किती वर्षाला करताय?
कारण 15 दिवसात गेलेली केस परत येणं म्हणजे डॉक्टरनं सुद्धा आले नाही, ते आता आले माझ्या गाईला आणि हे समोरच आहे तुमच्या.
हा साहेब चमत्कार म्हणा.
चमत्कार नाही, कंपनीचा चमत्कार आहे.
हा, कंपनीच्या राम सरांनी साहेब एवढं वैदिकचं एवढं सुंदर प्रोडक्ट निर्माण केलं साहेब, गोमातेचा आशीर्वाद आहे, है की नाही साहेब?
चांगलं केलं. होय होय, समाधानकारक वाटतंय. गाई धुतल्यानंतर त्यांच्या शरीराची चकाकी चांगली एक नंबरची येते ना.
येते साहेब ज्याला अगोदर बर
आता ही विकणार होतो मी गाय, ही गाय माझी आता 5 महिन्याची गाभण आहे, 3 लिटर दूध आहे, तर एक 15-20 हजारच्या किमतीची आम्ही घेतली आहे 65,000ला, तिला 9 लिटर दूध येते,
हा, 65,000 रुपयाला विकत घेतली आणि विकायला गेल्यावर तर 10-15 हजार रुपयाला विकली असती, येणार आहे की नाही?
9 लिटर दूध येते ती. नाही विकणार तेवढीच किंमत येणार हो. होय.
आता सध्या साहेब ही कंटिन्यू एक 2 महिने जर मिल्क चार्जर तुम्ही चालू केलं तर पुन्हा किती रुपयाला जाईल साहेब गाई?
होय. नाही, द्यायचीच नाही आता.
हा, आता द्यायची नाही.
द्यायची.
आता का बरं द्यायची नाही?
कशाला? तिची तब्येत चांगली होणार, परत दूध 9 लिटर दूध वाढलं ना, दुसरी जादा पैशाची आणून आणि एवढं दूध लागलं तर बरं. गोट्यातले.
हा, म्हणजे एवढी तुम्हाला कॉन्फिडन्स आले आता मिल्क चार्जर. अगोदर तुम्ही चिरंजीवला काय सांगितलं होतं?
आहे ना, चिरंजीव इथं आलाय, ते आहे. ते पण आहे.
हो सर, या सर, नमस्ते.
ते खाली गोट्याचं काम चालू आहे, सिमेंट आणायला.
बर, सिमेंट आणायला गेले ते चिरंजीव. बर, आता त्यांचा पण आपण अनुभव घेऊ. म्हणजे तुम्ही चिरंजीवला गाई द्यायचं असं
होय, होय. 8 दिवस चालू होतं, विकून टाक गाई, ठेवायची नाही तिला गोट्यात, मला बघू वाटत नाही तिच्याकडे.
बर, म्हणजे तिचा हाल जे होत होते ते तुम्हाला बघवत नव्हतं साहेब.
तो काय म्हणला दिलं तर म्हणजे तिचा हाल बघू वाटत नाही, तिच्यामुळे ते कुठंतरी आपल्या शरीर आपण तिच्याकडे पाप केल्यासारखं वाटायचं ना ते.
म्हणजे साहेब त्याला इतका आपण
एवढा आपण उपचार करतोय तरी पण तिच्या शरीरातनं पाणी गळतंय किंवा ती रिस्पॉन्स, आणि मनात मनात गोट्यात आल्यानंतर ते मन अगदी समाधान वाटत नाही.
रिस्पॉन्स देत नाही ती. साहेब, जनावरांना त्रास व्हायला लागला की मालकाला पण तितकाच त्रास होतोय. तुम्ही ते मिल्क चार्जर का खाल्ला असेल?
मी खाला म्हणजे मला बघायचं होतं की हिची टेस्ट कशी आहे, आणि ती टेस्ट जर चांगली असेल तर माझी गाय चांगली होणार.
हा, म्हणजे जनावराला काही इजा होऊ नये.
आतापर्यंत मला वाटतं तालुक्यातल्या कुठल्या शेतकऱ्याने किंवा उत्पादकानं कुठली हे केमिकल किंवा काय कॅल्शियम खाल्लेलं नाही, पण मी खाल्लंय.
नाही, बरेच शेतकरी असे आहेत. हा, बर, हा हा,
का खाल्लंय तर माझ्या गाईला ह्या पद्धतीची जर चांगली जर तिची निगा होत असेल तर ती मला पण त्याची वाट चव कळली ना.
म्हणजे तुम्ही टेस्ट करता कारण बाबा जेणेकरून आपल्या जनावरांना कुठला इजा होऊ नये.
तुमचे आता हे डीलर आहे ते दीपक खोत माझे मित्र आहेत, त्यांनी मला कावले, खाऊ नको तू कशाला खायला नाही म्हटलं मी खातोय, मी खाऊन बघतो आणि मग देतो.
हा, बर बर बर, म्हणजे तुम्ही स्वतः टेस्ट केली की जनावरांना काही इजा होऊ नये म्हणून.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वजा आणताना माझी मान दुखत होती ना, तर ते वजं वगैरे आणलं की मी आणल्यानंतर घरी ह्यातली एक चिमटभर खाऊन जायचं, आराम वाटायचा
हम्म, हा, तुम्हाला पण आराम वाटायचा. <laughs> म्हणजे त्याचा चिमटभर खाल्ल्यालाच एवढा फायदा आहे.
मला. खायचं नाही, खायचं पण सांगायचं नाही. दीपकच्या पुढे बाकी 2-3 वेळा खाल्ली मी, दीपक नको म्हणत, मी खाल्ली.
बर, हा, बर, म्हणजे तुम्हाला पण रिझल्ट आलाय साहेब.
होय होय रिझल्ट.
ही हम्म
आणि चांगलं प्रॉडक्ट आहे, भागात दुग्ध व्यवसाय करणाऱ्या सगळ्यांनी हे वापरावं.
हम्म हम्म
बाकीचे कॅल्शियम किंवा इतर जी खाद्य घालतात त्याच्यातनं जादा वापर करण्यापेक्षा हे जर वापरलं तुम्ही तर अक्षरशः 100% शेतकऱ्याचा फायदा होणार, शेतकऱ्याचं दूध वाढणार, शेतकऱ्याची जनावर कसाबला जाणार नाहीत किंवा कटावला जाणार नाहीत, आणि त्यांची निगा राहून चांगली जनावरांचं चांगली निगा राहणार, आयुष्यमान जादा जनावराला मिळणार.
हम्म हम्म हम्म, बरोबर. हे म्हणजे भाकड काळ कमी होणं.
भाकडकाळ कमी आहे. आता मी पण असा विचार केलाय, मी काल आमच्या मुलग्याला पण म्हटलं, एखाद्या आटक्या गाई खराब झालेल्या मोठ्या जर असल्या, त्या बाकीच्या इतर मार्गाला जात असतील, म्हणजे जीवित तिची हानी होईल अशा ठिकाणी जर जायत असेल तर आपण 2 घेऊया आणि हे 10,000चं 20,000चं घालूया आणि त्यांना तयार करूया.
हम्म हम्म, हा, म्हणजे कसाबाला जात असतील. हा हा
लाख रुपयाची घेऊन जर 10 लिटर दूध काढायचं असेल तर 1800 रुपयाची घेऊन पण एवढं दूध मिळणार ना एक आठवड्यात.
हा, बर बर, म्हणजे एवढा तुम्हाला कॉन्फिडन्स कसं काय आला साहेब?
होय होय. ह्या एका बकेटवर कळतंय, आपण एक जेवणाचा घास खाल्ला तर आपल्याला अख्ख्या जेवणाची चव कळते.
हा हा, म्हणजे ताटात आपल्या हॉटेलमध्ये एखाद्या गेलो तर आपण काय करतो एका घासावर.
होय. आता ही गाय एवढी तळमळती तर हे द्यायच्या आधी तिची काय अवस्था असणार.
हा, म्हणजे
हे जर प्रत्येक शेतकऱ्यानं वापरलं तर त्याचं भवितव्य अगदी चांगलं होणार. अगदी 100% अगदी कॉन्फिडन्सपणे सांगतो. आणि मिल्क चार्जर वापरल्यानंतर त्याला रिझल्ट नाही आला म्हटलं तर माझी गाय फुकट देतो.
काय म्हणला?
गाय फुकट देतो माझी.
तुम्ही?
हा, जर एखादा शेतकरी म्हटला ना माझा रिझल्ट आला नाही तर.
का बरं? एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला किती दिवसात आला साहेब?
होय होय, हे 15 दिवसात आला,
15 दिवसात. साहेब काय काय शेतकरी असे आहेत की घालताना उगाच आपला विचारपूर्वक घालायचा.
चांगला. नाही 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 नाही, हे बघा, दिलेला डोस जर चांगल्या प्रकारे घातला तर तिचं शरीर चांगलं होणार, आणि जर नाही घातला नाही तर एकच मुठभर धान्य 100 जणांना दिलं तर त्याचा उपयोग होणार नाही, होणार नाही.
तुम्ही किती ग्राम दिलं साहेब या गाईला? हा हा हा, म्हणजे तुम्हाला भूक लागली आणि तुम्हाला पापड खायला घातलं तर तुमचं पोट भरेल का?
काही नाही होणार. सगळ्यांना समान जेव्हा वाढलं तर ते चांगलं होणार.
हा, म्हणजे ते काय तुम्ही जे काय दिलं ते त्याचं.
कंपनीनं काढलेलं प्रोडक्शन अगदी फार चांगलं आहे आणि लय उशिरा मिळालंय, आधी मिळायला पाहिजे होतं, याच्या आधी अजून फायदा झाला असता,
हा साहेब, ह्याच्या अगोदर मिळालं असं काय काय झालं?
फायदा झाला असता, अजून जनावर वाढले असते. आता माझा 9 गायींचा गोठा बांधलाय मी मोठा, जवळजवळ 3-4 लाख रुपयाचा आहे.
हा
कळले काय? शासनाच्या अनुदानमध्ये सरपंच साहेबांनी मला दिलंय करून ते, पण मोठा केलाय मी म्हणजे पुढच्या दृष्टीने.
सर, हा बर
आणि माझे 4 ट्रॅक्टर होते त्यातले मी 2 दिल्या, 2 आहेत.
बर,
मला पुढचा धंदा करायचा नाही आहे,
म्हणजे ट्रॅक्टर सांभाळण्यापेक्षा जनावर सांभाळायला चांगले.
नाही मला हेच धंदा करायचा आहे, कारण मला मजुरांनी पण जवळजवळ 20-22 लाख रुपयाला फसवले, त्यामुळे यावर्षी मी काही केलेलं नाही, म्हणून मी गाई वाटिले.
बर बर बर.
कळले काय?
कोल्हापूर जिल्हा बघायला गेलो तर दुग्ध व्यवसायाची पंढरी म्हणून ओळखली जाते, आहे का नाही साहेब?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमच्या 1 नंबरचा जर तालुका असेल तर भुदरगड तालुका दुग्ध व्यवसायाचा 1 नंबरचा, कोल्हापूर जिल्ह्यातला 1 नंबरचा माझे भुदरगड तालुका दुग्ध व्यवसायाला 1 नंबर.
काय म्हणला साहेब पुन्हा एकदा? एक नंबर.
होय.
साहेब तो आता एक नंबर राहिलाय का आता सध्या?
अहो पण त्या पद्धतीचं त्यांना औषध किंवा त्या पद्धतीचं हे मिळालं नाही ना, असं आहे.
हा, म्हणजे त्यांना ते मिनरल्स मिळत नाहीत, आहे का नाही?
मी मिनरल पण वापरून बघितलं, त्याचा काय उपयोग झाला नाही मला.
बाकीचे पण तुम्ही प्रोडक्ट वापरून बघितले, काहीच रिझल्ट आला नाही.
वापरले, वापरले, पावडर वापरले, सगळं वापरले, लिक्विड औषधं वापरल्यात, डॉक्टर सुद्धा वापरले चांगलं.
हा बर हा
माझे मित्र ND Patil doctor साहेब बालिंग्याला आहेत जिल्हा परिषदकडे, त्यांना मी हे फोटो पाठवला होता, साहेब असं असं आहे.
बर हा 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 हा
आणि ते माझे म्हणजे पहिल्यांदा मी ज्यावेळेला ट्रॅक्टर घ्यायला नव्हते ना त्यावेळेला पहिले माझ्या गोट्याची मला सुरुवात करून देणारे माझे मेन मित्र ND Patil doctor साहेब 32 राहायचे.
हा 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 बर बर, परम मित्र म्हणा.
होय, त्यांना मी पाठवलं तर मला म्हटले अर्जुन फार चांगला आहे ते, आणि ह्याचा आहे, संजीवनीचा आहे, वैदिक आहे, वनस्पतीपासून तयार झालेला आहे, घालून बघ वापर, त्यानंतर रिझल्ट येईल, शेवटी औषधी औषधच असते असं मला म्हटले.
बर बर. हा वैदिक वैदिक हा हा बरोबर. आणि त्यांनी लगेच काम चालू केलं.
होय होय,
साहेब ती आता रवत बघायला गेलो साहेब, रवत कंटिन्यू चालू आहे त्या गाईचं.
रवत चालू आहे, शेणाची रचना चांगली आहे, पोट फुगणे नाही, गाभाचा तक्रार नाही.
हा हा नाही.
आता माझी एक 24 महिन्यात म्हणजे 17 महिन्यात गाभ गेलेली रेडी आहे हरियाणाची, 17 महिन्यात गाभ गेली.
किती महिन्यात? 17 महिने लागले.
तिचे दिवस कमी आहेत तरी पण मी ती व्याली, व्यायच्या आधी मी तिला घातले, ती व्यालेली पण मला माहित नाही, वार पडलेली पण मला माहित नाही.
बर. हा काय सांगताय?
आता 3 लिटर दूध येते या गोट्यात आहे माझ्या.
साहेब, अगोदर साहेब जनावर व्याल झाली की आपण काय करतो?
आम्ही रखवायला येत होतो, कशी भीती काय की काय करते काय की अशा.
ओढून काढायला लागते का, वार पडती का स्वतः खाती?
नाही, आता काय नाही, काही प्रॉब्लेम नाही.
बघायला लागेल नाही.
आणि सगळ्याच्या सगळ्या गायींचं शेण अगदी अगदी बघण्यासारखं आहे, एक सारखं.
एक असं लोण्यागत झालेलं आहे साहेब.
होय होय, अगदी तेलकट पद्धत चांगला आहे.
अगोदर ज्यावेळेला आपण चारा घालत होतो त्यातनं 50% शेणातनच पडायचं
होय होय, आणि त्या चरवण व्यवस्थित व्हायची नाही, दूध व्यवस्थित नाही टायमिंगला असं.
नाही. आता साहेब ह्या गाईचं जर अगोदर दूध किती चालतंय, चांगलं आहे.
फॅट SMS एक नंबर चांगला आहे. होय,
किती वाढलं फॅट आणि शेण?
आता आमचं 3-3 फॅट बसत होतं, आता 4-0 4-1 असं बसतंय, चांगलं आहे.
म्हणजे फॅटमध्ये पण वाढ झाली. बर,
आणि बाकीच्यांनी हे वापरावं ही माझी अगदी कळकळीची विनंती आहे.
कळकळीची विनंती आहे.
सर, गोट्याची जनावर बाद करून लाख रुपयाचं जनावर घेऊन 30,000 आणि 25,000 घेऊन शेतकरी बाद झालाय हो.
हा हा, शेतकरी साहेब तोट्यात हितच जातोय.
त्याच्यापेक्षा तुम्ही 10,000 वापरा आणि ते जनावर पुन्हा लाख रुपये तयार करा ना.
10,000 रुपयेच घेतलं, लाख रुपयाचं जनावर तयार होतंय, एवढी गॅरंटी आहे.
खर्च केलं तर ते जनावर लाख रुपये दूध देत आहे, लाख रुपये दूध देत आहे.
म्हणजे रुपयाला किती रुपये झाले साहेब?
लाख रुपयाचं जर तिनं दूध दिलं तर 50,000चं खाद्य इतर मेंटेन केलं तर 50,000 रुपये निवडणी पाय एका याताला मिळतोय, मिळतोय.
एका वेताला शिल्लक राहतोय साहेब. दुग्ध नोकरी करण्यापेक्षा दुग्ध व्यवसाय केलेला कधी पण
काय काय नाही, नोकरीत काय चान्स नाही. एका इंजिनियरचा पगार 10 गाईवाला मिळतोय.
किती
10 गाई जर असेल तर एक इंजिनियरचा पगार मिळवतोय शेतकरी, आणि कुणा दारात जायला लागत नाही.
शेतकरी मिळवतोय. हा, म्हणजे स्वतः राजा आहे, जायची गरज,
महत्वाचं उष्ण मागायला जागायला जायला गरज नाही. 10 दिवसाला आपल्या कष्टाचं दाम मिळते.
दाम मिळते. एवढा तुम्हाला कॉन्फिडन्स आहे.
होय होय,
हा कॉन्फिडन्स तुम्हाला अगोदर होता का हो?
नाही नाही, अगोदर आम्हाला असा गुरु पण भेटला नाही आणि औषध पण भेटलं नाही.
हा हा, भेटलं नाही,
माझ्या घरात आता बादल्या किटल्या कॅल्शियम बिल्शियम भरपूर आहे.
भरपूर आहे खरं. असलं प्रोडक्ट नाही खरं, हे प्रोडक्ट नाही.
रिझल्ट नाही मिळाला, रिझल्ट नाही मिळाला.
बर,
4 दिवसात रिझल्ट मिळणारा फक्त मिल्कच्या चार्जर एवढंच एवढंच एवढंच.
आहे की नाही साहेब तुम्हाला? सर
वनस्पतीपासून तयार केलेलं औषध आहे आणि पावडर चांगल्या प्रकारची आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं, जिल्ह्यात नाही देशात वापरावं, त्याची कमतरता भासणार नाही, भाकड नाही मिळणारच नाही.
हा, बसणार नाही. आता बाकी जनावरांना पण तुम्ही वापरलं, बाकी जनावरांनी काय फायदा झाला सर?
सगळ्यांना वापरतोय. त्या जनावरांच्या की अंगावरची लव चांगली आली, त्यांची बी शेणाची शेण पडते ना, त्याची रचना चांगली आली.
सुधारले साहेब. शेण आधी कसं पडायचो?
पातळ पडायचं, अर्धवट रोज झाल्यामुळं तिची पचनक्रिया व्यवस्थित व्हायची नाही.
हा, ते कशाने भरत होता तुम्ही?
त्या सुपलीनं भरत होतं पण ते हे भरायला लागायचं, म्हणजे असं दोन्हीकडे भरलं तर ते शेण पडत नव्हतं बरोबर.
सुपलीत सुद्धा बसत नव्हतं.
नाही, आता माझी शेणाची गार पण समोरच आहे, तिच्यावर ओरकडा पडलेली गार आहे बघा.
आता हेच बघा, हे अलीकडे बघतोय साहेब, अलीकडे जे आहे ह्या बाजूला जे आहे हे मिल्क चार्जर वापरल्यानंतर हे पोहाटे पडलेले आहे आणि अगोदर जे शेण आहे बघा हे सगळं बस बघा हे वाहून गेलेलं आहे, म्हणजे सगळी रबडी आहे ती सगळी,
त्याच्या पूर्वीची गार आहे ती वाळलेली होती. अशा प्रकारचं शेण पडलंय, अगोदर पडलंय ते एकदम इकडं वाहिलंय बघा, हे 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 असं वाहून गेलेलं आहे. होय, आता जे पडलंय ते अशा पद्धतीचं चांगलं आहे आणि घट्ट आहे.
म्हणजे अशी पोहाटी पडते. हेच असं आपण बाहेर आणलेलं आहे.
हो, छान आहे अगदी.
म्हणजे पोहाटी पडायला लागले आणि पचायला लागले.
होय,
अगोदर साहेब चारा आपला वेस्टच्या शेणात नाही यायचा, आता शेणातनं चारा येतोय का?
बेस्ट आहे. होय होय, नाही येत, चारा येत नाही.
अजिबात येत नाही.
चरवण चांगले होते ना.
सर्वांना चांगलं.
साहेब नमस्ते.
नमस्ते.
हे माझे अर्जुन चौगुले मित्र.
बर.
मी महालावाडी गावचे सरपंच.
बर.
दयानंद आरेकर. तर माझ्या शेतात सध्या त्यांचा गोठा आहे. गेले एक 2-3 महिन्यापूर्वी ह्या अर्जुन चौगुलेंचा मी गोठा ज्यावेळा बघितला त्यावेळेला यांच्या गोठ्या जनावरांच्या वर कातडी रोग, ॲलर्जी, कातडी रोग ज्यावेळा होता, खरूज टाईप होती.
म्हणजे खरूज टाईप. बर.
तर मी त्यांना सांगितलं कुठलं तरी तुम्ही बाबा प्रोडक्ट वापरा, हे काहीतरी ॲलर्जी कुठेतरी आहे. तर सरपंच साहेब मला म्हणाले डॉक्टर वगैरे आम्ही दाखवून बघितलं, कारण त्याच्यानं काय मला काय फरक पडला नाही आहे.
नाही. बर.
तर मग कुठेतरी एक पावडर वगैरे किंवा कुठेतरी हे वापरा म्हणलं, कुणातरी प्रोडक्शन वापरा.
हा हा हा
तर दीपक खोत मशवे हे पण आमचे म्हणाले मित्र आहेत, त्यांनी मला एक असं एक बकेट दिले आणि हे वापर, हे म्हणजे चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट आहे, हे वापरून बघा. मी पण युट्यूबला एक वगैरे 2-3 वेळा बघितलं तर तेव्हा सुद्धा ते मला त्याचा रिझल्ट म्हणजे बघून मी काय स्वतः वापराय नाही. आणि ह्या ज्यावेळेला आता अर्जुन चौगुलेंनी वापरलं तेव्हा खरोखरच 2 महिन्याच्या त्यांनी आताच्यात तो अतिशय मोठा फरक जाणून आलाय.
जाणवलाय.
ह्या पावडरमुळे, तुमच्या मिल्क चार्जरमुळे भरपूर मोठा फरक जाणवलाय.
मिल्क चार्जरमुळे.
आणि खरोखरच हे मिल्क चार्जेस लोकांनी सुद्धा वापरावं आणि लोक या म्हणजे धंद्यातनं दुग्ध व्यवसायातून शेतीला पूरक व्यवसाय दुग्ध व्यवसाय आहे आणि ह्या दुग्ध व्यवसायातून खरोखर जर तुमची उन्नती जर घडवायची असेल तर मिल्क चार्जेसशिवाय पर्यायच नाही.
मिल्क चार्जेस पर्याय नाही. साहेब, आपल्या गावातले आता शेतकरी बालू घरटी दुग्ध व्यवसाय केला जातो.
हो.
तर घरात साहेब गावात आपल्या शेतकरी समाधानी आहेत का हो? आता सध्या आहेत?
आता समाधान नाही आहे.
नाहीत.
कारण कसं आहे साहेब, लोकांना इकडे आपल्या इकडं भुदरगड तालुक्यात पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आमच्या जो सकस चारा म्हणून जो पाहिजे त्या पद्धतीचा चारा नाही आहे. आता ह्या उन्हाळ्यात आमच्याकडं चारा म्हणजे हे ऊसाचं वाड वाड तरी घालून तरी आपल्या जनावरांचं फॉस्फरस कमी होऊन अंगातलं शरीराचं कॅल्शियम पोटॅशियम कमी पडत असते.
वाड. कमी. कमी होते, कमी होते.
आणि त्याला आर जर तुम्हाला जर शेतकऱ्याला खरोखर मिनरल्स द्यायचे असतील तर ह्या मिल्क चार्जेस ह्या असे प्रोटीन तुम्ही लोकांनी घालून त्या आपल्या जनावरांचं आरोग्य सुधारावं ही माझी विनंती.
मिनरल्स द्यायचे असतील. आरोग्य सुधारलं आता तुमच्या गावातले जे मित्र आहेत ह्यांनी आता एक व्यवसाय म्हणून किंवा एक जनहित म्हणून जरी ह्यांनी एक व्यवसाय चालू केलाय तर तुम्ही त्यांना काय सपोर्ट कराल सर गावाच्या मदतीनं असं?
नाही, खरोखरच आता नोकरी धंदा हा उरलेला नाही. नोकरीला जाऊन सुद्धा लोक शेतकऱ्यांना आपल्या मुलांना परवडून आले. खरोखर जर ज्यांना दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर त्याने हा दुग्ध खरोखरच दुग्ध व्यवसाय पडून आणि त्याच्यावर सातत्य ठेवून जर तुम्ही 4 जनावर किंवा 10 जनावर जर केली तर सुद्धा हा
साहेबांनी अभ्यास सांगितला मगाशी की 10 जनावर तुम्ही इंजिनियर एवढा पगार पाडू एवढा त्यांना साहेबांना कॉन्फिडन्स बर.
शकता, कॉन्फिडन्स आहे. तसंच माझं तर लोकांना त्या युवकांना सुद्धा एक म्हणजे हे सांगायचं आहे, आव्हान करायचं आहे, खरोखरच तुम्ही नोकरी धंदे न लागता तर दुग्ध व्यवसायाला वळून आणि ज्या ज्या हे प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्स चांगल्या पद्धतीने वापरून आपला दुग्ध व्यवसाय चांगला घडवून लोक आपल्या घराचं सुख समृद्धी वाढेल असं तुम्ही करावं.
साहेब, घराचा विकास म्हणजे गावाचा विकास.
गावचा विकास.
सरपंचाला काय पाहिजे असे साहेब?
नाही.
गावाचा विकास.
गावचा विकास.
आहे की नाही?
हो.
जे घरोघरी जर विकास असेल तर सरपंचांना सुद्धा साहेब मान आहे.
गावचा विकास.
नाही?
आणि घरोघरी मान पण आहे आणि प्रत्येक कुटुंबाचे गोर गरीब असू दे, प्रत्येकाची अगदी चौकशी बारकाईनं करून काय चाललंय काय नाही याची सगळी पूर्ण परीक्षा करतात.
चौकशी आहे.
गावचा विकास.
मी आता साहेब, मी इथं क्षेत्रात आलतो. मी हाय साध्या ड्रेस.
साध्या ड्रेसवर साहेब, म्हणजे तुम्ही शेतकरी.
शेतकरी.
शेतकरी म्हणजे गरीब.
तुम्ही येणार आहे मला वगैरे काही माहीत नव्हतं. म्हणजे का तुम्ही म्हणजे खरोखर इथं आणून लोकांना बळजबरीनं फोटो शूटिंग वगैरे करत नाही हे सांगतोय.
नाही, हा. हे मनापासून आत्मीयतेने येते.
मनापासून आलेला आणि मी तुमचं काय चाललंय बघून मी इथं पुढून आलोय आणि स्वतःहून मी आलोय.
स्वतःहून आलाय.
तुम्ही काय मला बोलवणार नव्हता. मी जाता आहे, तुमचं काय चाललंय खरोखर माझी एक जबाबदारी आहे. माझ्या गावच्या गोट्याविषयी कोण हे अधिकारी आल्यात किंवा कोण साहेब आल्यात हे बघायचं माझं कर्तव्य होतं. म्हणून मी इथं ह्या तुमच्या गोठे तर आल्यानंतर मागच्या 4 महिन्यापूर्वी या अर्जुन चोले आमच्या दादांची जेव्हा जनावर बघितली आणि मिल्क चार्जेस घातल्यामुळं खरोखरच ह्या बदल घडून आलेला आहे.
बदल आलेला आहे.
चांगला झाला.
खरोखर कंपनीचं मी आभार मानतो.
बर, मानावे तितके आभार कमीच आहे.
कमीच आहे.
साहेब, गोमातेचा आशीर्वाद लागणे इतकी सोपी गोष्ट साहेब, माणूस माणसाला फसवेल, परंतु जनावर कोणाला फसवलेलं ऐकले का हो कधी?
सोपी गोष्ट नाही. नाही नाही नाही.
हा.
नाही.
त्या मूक जनावर साहेब आशीर्वाद लागणे इतकी सोपी गोष्ट नाही, आहे की नाही?
नाही आहे. हो.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा. तुम्ही आता गावात सर माहिती केंद्र चालू केले, तर तुम्हाला किती महिने झाले साहेब चालू करून?
होय, आता एक महिना होतोय मला.
तुमचं नाव, पत्ता जरा
माझं नाव दीपक केरवा खोत, राहणार मसवे.
हा. तर तुम्ही आता व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय हे पूरक जे मिल्क चार्जर आपण ठेवायला चालू करायची, तुम्हाला कसं संकल्पना का आली मनात?
मी कसं लहानपासून देशी गाईची मला आवड आहे लहान म्हणजे असं गावात मी लोकांनी जी देशी गाय पाळतात त्यांनी मी भेटून त्यांनी असं मदत करणे म्हणजे गाय पाळा, म्हणजे देशीचं माझं लय प्रेम आहे देशी गायीवर.
प्रेम आहे पहिल्यापासून.
पहिल्यापासून. मग हे बघत असताना मला हे मिल्क चार्जर असं कधी कधी असं भेटायचं, युट्यूबला सर्च व्हायचं.
बर बर
म्हणजे कुठं मिळते काय मिळते ते कळालं नाही. मग एकदा असं असं भेटत की एकदा नंबरच भेटला. मग ती जे एजन्सी गोगरे म्हणून कोणते साहेब आहेत त्यांच्या हा, वैभव सरांची गाठ झाली आणि ते म्हणाले हे तुम्ही चालू करा.
वैभव सरां.
मग आपल्याला जर आपल्या मित्रांचं, आपल्या दोस्तांचं जर चांगलं करायचं असलं किंवा ते आता माझा मित्र आहे ते परसू म्हणून, त्यांची 1 लाखाची गाय त्यावेळेस हे झाली, डेड झाली. आणि वारकी म्हणून मित्र आहे, ती 1 लाखाची म्हस आणली त्यानं. एक वर्ष दूध काढलं, दुसऱ्या वर्षी गाब जायने काय नाही 30,000ला विकली.
म्हणजे 1 लाख रुपयाची म्हैस 30,000 रुपयाला विकली साहेब.
विकली त्यानं. आणि ते माझे मित्र आहेत. मग म्हटलं आपल्या मित्रासाठी आपण काय करू शकतोय काय? तर मला हे मिल्क चार्जर मी बघत होतो ना सगळे हे रिपोर्ट, हे ब्रँड वाटलं मला आणि क्वालिटी आहे आणि काय हे नाही. आणि त्या मालकाचं नाव राम आहे जे हे एवढं भारी वाटलं की मग त्या सगळ्यांच्या घरात राम द्यायचा आहे मला, म्हणून मी एजन्सी घेतली आहे.
काय म्हणला साहेब? रामबाण.
रामबाण आहे ते, रामबाण.
रामबाण उपाय आहे काय?
राम नावाचं रामबाण औषध आहे.
रामबाण उपाय आहे, उपाय आहे. हे शेतकऱ्यांसाठी रामबाण उपाय म्हणा.
रामबाण उपाय.
सर, आपल्या भागात जे दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
किंवा असा जे मला आलेला प्रकार आहे किंवा माझ्यावर जे घडलंय ते मी जे जे वापरलंय त्या त्या पद्धतीने सगळी माहिती त्यांना देणार.
ठीक, okay, thank you, best of luck sir.
आणि हे मिल्क चार्जर सगळ्यांनी वापरा. हे रामबाण औषध आहे, राम नावाचं, चांगलं आहे. अशा पद्धतीने हे
राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली.
मी ज्या पद्धतीनं जे भोगलं आणि ज्या पद्धतीनं मी ते उगवलं ते त्यांना सांगणार.
हा, म्हणजे जे आपल्या सत्य परिस्थिती घडली.
जनावरांच्या बाबतीत मी जे भोगलं ते प्रत्येकावर येऊ नये.
येऊ नये, ही वेळ येऊ नये.
आणि हे मी केलंय तसं तुम्ही करा, तुमचंही चांगलं होणार असं प्रत्येकाला सांग.
कल्याण होईल. Okay, thank you, best of लक.
आणि माझे खरं म्हणजे दैवत म्हणायचं दीपक खोत.
आहे की नाही?
त्या दिवशी जर हिने लिंक पाठवलं असतं मी हे करत नव्हतो. मी 2 दिवसात ही गाय विकणार होतो ना.
म्हणजे म्हणजे त्या लिंकचा पण फायदा झाला. म्हणजे युट्यूब हे चॅनल म्हणजे राम सर म्हणतात बघा, ज्याच्यापाशी एखादी रील गेली त्याचा विकासच होतोय.
होय, होय, खरं आहे ते.
खरं खोट आहे, है की नाही?
आता हे आज सकाळी संपलं तर मी त्याला सकाळपासून 2-3 वेळा, कालपासून 2 वेळा फोन केला. संपायच्या आधी पण चालू आहे, संपले म्हणून मुद्दाम सांगतोय का तर शिल्लक नसेल तर उपलब्ध करून
उपलब्ध व्हावं लवकर. उपलब्ध व्हावं म्हणून. Okay, thank you.
माझ्या आता त्या आत पण गाय आहे, त्या पण चांगल्या आहेत सगळ्या.
ते पण बघूया एक. चला सर, चला.
ही कमी वयात गाभण गेली आहे.
आतल्या बाजूला, आतल्या बाजूला.
ही जी रेडी आहे ना.
हे जर साहेब शेण बघतोय आपण, असं शेण अगोदर यायचं का हो?
नाही नाही, अगदी पातळ आहे.
यायचं. टोटल जनावर किती आपली आता इथं?
आता ही जनावर 6 आहे.
1, 2, 3, 4, 5.
आणि बाहेर एक.
बाहेर एक, आता आपण बांधलेली ती 6. तर आता ती गाई आपण कुठे बांधली होती हो? एका साईडला बांधली होती. का बरं?
तिकडं बांधली, कडेला.
का बरं?
तिला अलर्जी झाली होती.
तिला अलर्जी झाली, ती अलर्जी ह्या पण जनावरांना होऊ नये म्हणून.
दोघा तिघांना होऊ नये किंवा तिची कातडी दुसऱ्याला घासून रोग परत होऊ नये.
होऊ नये म्हणून.
संसर्गजन्य रोग आहे ना तो.
बरोबर आहे.
म्हणून.
आता जर बघायला गेलो, ह्या जनावरांना पण आता मिल्क चार्ज चालू आहे.
होय होय.
मिल्क चार्ज चालू केला, ह्या जनावरांच्या मध्ये काय बदल झाला?
हिचं आता ही व्याली व्याली व्यवस्थित, आम्हाला काही तिचा त्रास झाला नाही.
अजिबात त्रास झाला पहिल्या वेताला.
आणि आम्ही बघायला पण नाही, पहाटे 4-5 पहिल्या वेताला तिची ती व्याली आत पिल्ला आहे तिचं. काय ती 4-5च्या दरम्यान व्याली. परत आम्ही सकाळी आलो, दूध काढून गेल्यानंतर थोड्या वेळाने तिची वार पण व्यवस्थित पडली. दुधाची किंवा पाण्याची काही तक्रार नाही.
काही सुद्धा तक्रार
अजिबात नाही. इंजेक्शन डॉक्टर जाणार नाही मी कुठे.
म्हणजे डॉक्टर मिल्क चार्जर साहेब काय फायदा करावा?
नाही, वापरल्यामुळं आता व्याल्यानंतर कॅल्शियम वगैरे लावतात, टॉनिक देतात किंवा इतर गोळ्या पाण्याची देतात. काही वेळा पाणी देत नाही म्हणून इंजेक्शन मारतात. ही पहिला आहे. कळलं काय?
पहिला रोल साहेब लय खर्च करावा लागतो.
पहिला ही म्हणजे 12 दुनी 24 म्हणजे 27 महिन्यात व्याली आहे. जन्माला येऊन 27 महिने तिला झाले व्याली.
म्हणजे काय म्हणजे डॉक्टर बोलावं लागलं नाही.
3 वर्ष पूर्ण काही नाही, डॉक्टर नाहीच विशेष.
साहेब, खाण्यामध्ये काय बदल झाला? आता चारा जर बघायला गेलो, पूर्ण पुसून खाल्ले.
शिल्लक राखत होती. आता पाक चाटून पुसून खाते त्याच्यामुळे.
पुसून खात्यात.
होय, पाणी वगैरे पितात.
अगोदर अगोदर किती राहायचं?
शिल्लक राखायचं प्रत्येकाच्या जवळजवळ 2 किलो 3 किलो राहायचं.
वेस्ट जायचं सगळं. आणि तो सगळं मी गोळा करायचा आणि कचरा ह्याच्यात टाकायचा.
वेस्ट जायला. होय, होय,
उकरंडा टाकत होता. म्हणजे तो पण खर्च आपला वाचलेला आहे.
होय, खर्च.
म्हणजे मिल्क चार्जर साहेब काय काय फायदे करावे?
मिल्क चार्जरनं शरीराची तिच्या पायाच्या जो नखीपासून ते वरल्या टाकपाच्या कातडीपर्यंत कुठलाही रोग शिल्लक ठेवत नाही.
काही सुद्धा ठेवत नाही.
नाही, नाही.
सगळा रोग.
लंपी सारखा सुद्धा आजार जर झाला असेल एखाद्या जनावरला, तो पण मारून काढण्याची ताकद त्याच्यात तेवढी क्षमता आहे.
एवढी ताकद आहे मिल्क आहे की नाही?
होय, होय. त्याचा अभ्यास अभ्यास मी केला त्याचा.
म्हणजे बिमोड करून सोडते रोगाचा बिमोड करायला.
होय. माझ्या ह्या म्हैशीला इथं अलर्जी झाली होती, ह्यातून रक्त येत होतं, रक्त येत नाही.
ओके, पायात.
हे रक्त येत होतं असं आणि ती चाटून का नाही बात करायची पाय, त्यावेळेला मला बेकार वाटायचं. ते पण आता त्याच्यावर केस आलं, सगळं झालं चांगलं.
म्हणजे ती जखम सुद्धा भरून आली.
क्लिअर क्लिअर झाली.
म्हणजे आंतरिक बदल करून ज्या करून ती जखम.
शरीराची रचना, कातड्याची रचना, दुधाची रचना, चरवणची रचना आधी खाण्याची पद्धत ही चांगली आहे. डॉक्टर वापरायची काही गरज नाही. जास्त डॉक्टर वापरून इतर केमिकल औषध वापरून जनावर बाद करण्यापेक्षा हे वापरल्यानं चांगलं आहे.
चांगलं आहे. सगळ्यांचा रवत चालू आहे साहेब, आहे का?
होय, रवत अगदी fast.
असा असा रवत व्हायचा का साहेब कधी?
नाही नाही, एवढी होत नाही. कधी केली कधी नाही. किंवा गोट्यात आम्ही आल्यावर धडधाड खडखड असायचं.
बर, म्हणजे दंगा करायची, दंगा करायची सगळी.
पोट पोट भरायचं हो त्यांचा, असा प्रकार.
आता कशी झाली? शांत झाली.
चरवणमध्ये फास्ट काम देतात ती, म्हणजे आमच्या लक्ष देत नाही. ती आपल्या कामात जास्त ती आपलं खाल्लेलं अन्न आहे ना, चारा खाला की त्याचं चरवण जास्त करायला लागतं.
त्यांच्या नादात राहतात, हा. बरोबर बरोबर म्हणजे त्यांच्या नादात त्यांनी आहेत म्हणा की.
होय, होय.
आणि तेल लावल्या चमकते साहेब, चमक बघितली तशी तेल लावल्या.
जनावर माझी 3 दिवस झाले धुतलेलं नाही, तरी पण एवढी चमक आहे. ही गाय आता नव्या महिन्याला यायला झाली आहे माझी गीर. ही गुजरातवरून आणली मी. ही दुधासाठी आणली आहे. ही ज्यावेळेला आणली त्यावेळेला इथं म्हणजे 3.5-4 लिटर असं दूध देते. आता माझ्याकडे 6.5-7 लिटर दूध देते.
म्हणजे
आणि ती पण असं की या गाईच्या जातीला की पायाला पूर्ण तिडा बांधायला लागतोय, दोरी बांधल्याशिवाय दूध देत नाही.
तरच देत नाही.
पण माझी गाय कधी मला दोरी बांधू दिलं नाही. मला कधी बी रात्री अपरात्री कधी पण उभा राहावा, काही नाही.
काय सांगताय?
हे काय बघा.
अजिबात कधी पण हात
नाही नाही नाही, कधी नाही. तुम्ही कधी दूध काढायचं. आणि माझ्या फक्त कुटुंबात दूध पिण्यासाठी मी आणली आहे, खायसाठी.
म्हणजे एवढी शांत झाली म्हणा.
माझ्या लहान मुलावर.
शांत म्हणजे त्यांचा आत्मा शांत झालाय म्हणा.
आणि तसं त्या पद्धतीचं आमचं त्यांच्यावर प्रेम आहे.
प्रेम आहे. हे प्रेम केल्याशिवाय, हे प्रेमाशिवाय होऊ शकत.
नाही. तुम्ही दिवसातले 2 तास का असताना त्यांच्याकडे जसं तुमच्या मुलांना वेळ देता तसं त्यांना वेळ दिला तर ते मुलापेक्षाही जादा प्रेम आपल्यावर करतात.
आपल्यावर करते. हा, म्हणून मला मी जे काय म्हणलो साहेब, माणूस धोका देईल परंतु जनावर धोका देत
आता पुढ्यात उभा राहिलं असं तर अगदी म्हणजे त्यानं स्वतःहून जीवन चाटलं पाहिजे मला.
चाटलं पाहिजे.
हे बघा. अशा पद्धतीचं प्रेम आहे.
हे प्रेम आहे. हे फक्त वासरावर करते बरं का गाई, तर ते आता मालकावर सुद्धा करायला लागली.
पण मालकावर. त्या पद्धतीचं आम्ही पण तिला तशा पद्धतीची ठेवण ठेवली आहे. अशी आहे. ही पण पहिला आली आहे, 7-7 लिटर दूध दिली.
ओके ओके हे साहेब, हे प्रेम प्रत्येक घरात आणि प्रत्येक गोट्यात जर निर्माण झालं
असं आहे. तर अगदी आपला देश उज्ज्वल होईल. या औषधाचं नाव जगभर होईल.
सुजलाम सुफलाम. सुजलाम सुफलाम. ओके.
मिल्क चार्जरचं जे नाव आहे ना, देशभरात नंबर 1 येईल.
नंबर 1 आहे का? Okay, thank you best. असाच आशीर्वाद तुमचे राहू दे.
<laughs> येणार, राहणार राहणार.
Okay, thank you sir.
आणि बाकीच्या बी दुग्ध व्यवसाय मित्रांना माझ्या सगळ्या मी अगदी फोनवरनं सगळं सांगत आहे.
तुम्ही सुद्धा आता प्रचार सुद्धा करता.
होय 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 सांगतोय.
तुमचं आपली जी दशा झाली, आपली जी अगोदर दशा झाली ती आता दशा.
वापरा. वापरा. आता काल एका मित्राच्या पण बैलाला लंपी झाले, त्याला पण मी फोन करून सांगितले, दीपकला पण सांगितले, तो आला तर द्या म्हणून. मी म्हटलं तुझ्या बैलाचा लंपी जर नाही कमी झाला तर मी पैसे देतो औषध म्हणून सांगितलं.
मिल्क चार्जरचे पैसे मी देतो.
मी देतो स्वतः ना, तू वापरून बघ.
वापरून बघ.
तू डॉक्टर करण्यापेक्षा ते वापरून बघ.
Okay okay, thank you sir.
साहेब, ह्या गोट्यात आपला आता हे बंदिस्त आहे, चारी बाजून सगळं पॅक आहे.
बंद आहे, तरी पण कसं शेतात असल्यामुळे गोटा माशी ढाशी असतेच ना.
खरं आता अजिबात मिल्क जे वापरल्यापासून
नाही, नाही, येत नाही. त्या औषधामुळे कसं आहे, या कातडीवर बसू शकत नाही जास्त आणि तांबू पिसू वगैरे होत नाही.
काही सुद्धा होत नाही. ओके.
खाली मोठा गोटा बांधा चालू आहे माझा, आता एक दोन महिनाभरात जातो खाली.
Okay sir.
असा विषय चांगला आहे, प्रॉडक्ट चांगला आहे, राम नावाचा आहे, रामबाण आहे. सगळ्यांनी वापरायला पाहिजे आणि 100% मन खात्री करून वापरायला पाहिजे, त्याचं चांगलं होणार.
बरोबर. Okay, thank you sir.